पोलिसांच्या स्वाधीन. याबाबत अधिक माहिती अशी की आज दिनांक 29 मार्च रोजी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास गोरक्षांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना माहिती दिली की अक्कलकुवा येथून मालेगावकडे GoVansh घेऊन जाणारे वाहन गोरक्षकांच्या सतर्कतेने पोलिसांनी पकडले असून जवळपास 20 ते 25 GoVansh जनावरे धुळे शहरातील खानदेश गोशाळेत सोडण्यात आली आहे. Lamakani ते रामी या गावादरम्यान गोरक्षकांनी सदर वाहनाचा सिनेस्टाईल पाठलाग केला असता अवैध गुरांची वाहतूक करणाऱ्या आपले वाहन सोडून पळ काढला. सदर अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या गोरक्षकांनी गुरांची वाहतूक करणारी वाहन ताब्यात घेत पोलिसांना कळवले. सदर महामार्गावर
पाठलाग करत होतो, गाडी ड्रायव्हर थांबत नव्हता. त्यानंतर आम्ही सोनगीर पोलीस स्टेशनला देखील कळवलं. सोनगीर पोलीस स्टेशनची देखील आम्हाला वेळेवर मदत मिळालेली आहे. गाडीमध्ये जवळपास 25 ते 30 गायी अतिशय क्रूरपणे कोंबलेल्या आहेत. दुर्दैवाचा विषय हा आहे तर मालेगावमध्ये असे हजारो गोतस्कर आहे आणि लाखोच्या संख्येमध्ये गायी कापल्या जात आहे. पूर्ण महिनाभराचा जर आपण पूर्ण हिशोब केला तर हा प्रकार थांबावा यासाठी आमची माननीय मुख्यमंत्री असेल, धुळ्याचे SP साहेब असतील, सगळ्यांकडे आमची विनंती आहे. आम्ही वारंवार विनंती करत असतो, परंतु ठीक आहे, पोलीस आपल्याला आता पोलिसांचं सहकार्य आहे तेवढं त्या पद्धतीने सहकार्य आहे. पण हे जे मालेगावचे गोतस्कर आहे हे एवढे सराईत आहे, गाडीचा टायर पंक्चर आहे तरी 30-40 किलोमीटर गाडी म्हणजे एक टायर पंक्चर आहे तरी 30-40 किलोमीटर गाडी त्यांनी पळवली. म्हणजे एवढे सराईत लोक आहे, पोलिसांना उडवण्यापासून तर सगळ्या प्रकारच्या गोष्टी हे लोक करतायत.